आका काय करते?
हे भोपळ्याचं मुगी भोपळा करायचा आहे.
मूग भोपळा वय?
मुगी भोपळा नाव आहे ह्याचं, मुगी भोपळा.
ह्याचं?
हो.
मुगी भोपळा.
हम्म.
बरं बरं, चालतंय.
मुगी भोपळ्याची भाजी करायची.
बरं चालतंय. काय काय घेतलं सांग.
आता एक शेंगदाणे घेतल्यात, कांदा कापून घेतलाय, टमाटे घेतले, लसूण घेतलाय, खोबरं घेतल्यात, कोथमीर घेतली, गरम मसाला.
हां. नाही, जिरे ती.
ते जिरे, मोहरी, गरम एक काळं तिखट.
आणि हळद.
एवढं घेतलंय.
चालेल, आता भोपळा चिरते ना?
आता भोपळा का चिरायचा बा.
मस्त आता इथं भोपळा चिरून घेतलाय. आता मस्त शेंगदाणे भाजून घ्यायचे ना?
हां.
इथं मस्त कढई ठेवली आता. आता मस्त शेंगदाणे भाजून घेतलेत.
तेल ओतलं.
तेल तापाय ठेवलंय.
तेल ओतलं.
मस्त लसूण टाकून घ्यायचा फोडणीला. जिरे, मोहरी. आता मस्त कांदा टाकून घ्यायचा.
कांदा टाकला, लसूण टाकला.
कांदा, लसूण, जिरे, मोहरी आहे ना? छान परतून घ्यायची.
जिरे, मोहरी टाकली, कांदा टाकला, लसूण टाकला, परतून घ्यायचा चांगला.
आता मस्त कांदा झाला ना परतून?
हा, टमाट टाकते आता.
हा, टाक. छान आता परतून घ्यायचं आहे ना. कढी भोपळा पण चांगला लागतो आहे ना?
कढी भोपळा चांगला.
मूग टाकून भोपळा.
हिरव्या हिरव्या.
हिरव्या मिरचीचा मूग टाकून भोपळा पण छान लागतो.
ती बी चांगला लागतो.
आता छान परतून झाले टोमॅटो, कांदा, लसूण आहे ना का? हा, थोडीशी हळद टाकून घ्यायची. घरगुती
मसाला. घरगुती काळं तिखट टाकलं.
2 चमचे टाकून घ्यायचं.
2 चमचे टाकून घेतले, हळद टाकून घेतली.
छान आता परतायचं आहे ना? आता मस्त भोपळा धुवून घेतलाय. छान पैकी परतून झालाय मसाला इथं. परतून घ्यायचं छान.
लसूण खोबरं वाटलेलं वाटण आहे ना, ते पण टाकून घ्यायचं आता.
हम्म.
छान असं परतून घ्यायचं. हे टाकून छान परतून घ्यायचं.
मी का टाकलं शेंगदाण्याचं कूट, लसूण सगळं बारीक करून वाटण घेतलं का,
लसूण, खोबरं, कोथिंबीर सगळं बारीक करून घ्यायचं आता. हम्म. हम्म.
सगळं टाकलं त्याच्यात वाटण बारीक केलेलं. त्यात कोथिंबीर घातली, खोबरं घातलं आणि धना पावडर टाकली.
झालं का आता? तर मस्त परतून घेतलं आहे ना.
हा.
आता पाणी टाकायचं शिजण्यापुरतं.
हम्म. सरबरीत करायचं.
सरबरीत करायला छान लागतो भोपळा. असा बनवून खावा अक्काच्या पद्धतीने आमच्या.
हम्म. असं करा, हाताने करायचं खायचं.
हां.
चांगलं केलं तर चांगलं खायला मिळालं.
आहे ना.
हा.
हम्म.
नाही चांगलं केलं कुठलं मिळेल खायला.
मग काय, ले पण नाही पातळ, छान का सरबरीत करायचं. चपाती बरोबर छान लागतं आहे ना.
सरबरीत. हा, चांगलं लागतं, चांगलं त्याला पाणी लागेल की.
मस्त मीठ टाकून घेतलं आता.
हा.
कोथिंबीर टाका का हिरवी वरण.
कोथिंबीर टाकली वरण आता.
ते उकळी फुटून द्यायची आहे ना आता.
हा.
आता काय म्हणतेस आका तू? आता जेवण करायचंय म्हणा आहे ना.
जेवण करायचं.
मग थोडा दुपारचा आराम करायचा.
कालची एकादस होती, बारस सोडायची.
मग काय, त्यामुळे मस्त आका म्हणले मी भोपळा करते छान असा रशातला ना का.
हम्म. चांगलं असतं.
हम्म. उद्या महाशिवरात्री धरायची का तुला?
मग आता ही धरल्यावरती धरावंच लागतं.
कशाला धरायची? वय झालं तुझं आता.
धरायची बाया, कुठं लई भाकरी खायला लागतात.
भाकरीचा विषय नाही ग.
देव धर म्हणतोय तर धरायची.
हा का?
देव नको म्हणला की झालं बंद.
हा का? यात्रा असते ना ग तिकडे संगोबा?
हा.
करमाळ्याच्या कुठं शिकाय?
करमाळ्याच्या खाली तिकडं.
संगोबा तिथं.
आजीनाथ महाराज.
तिथं मोठी यात्रा भरती उद्या. यात्रा असते आहे ना.
आजीनाथ. आजीनाथ महाराज.
आजीनाथ महाराज. गेली का कधी तू?
आम्ही जात होतो बाया गाड्या बैलाने.
होय.
पहिलं गाड्या बैल झुपायची आणि जायची, आता कोण नेते? आता गाड्या बैल बी नाही तर आता एसट्या मोटरा झुपा.
हा ना.
मग काय येतं, पहिले नाही तर काय लोक चलत जात होते.
संगोबाला.
हा, 12 कोस होता.
हां.
चलत पळत जायची.
संगोबाच्या यात्रेला.
हा.
मग काय, पहिलं गाड्या बैलच होती यात्रेला जायचं म्हणलं.
गाड्या बैल होती आणि ज्याला नव्हती ती चालत जायची.
हा ना.
हा.
भारी तेव्हा मजा यायची.
लय मजा यायची.
सगळ्यांनी मिळून मिसळून जायचं.
लय.
छान आता अशी उकळी आली आहे ना भाजीला. अजून 10-15 मिनटं बघू, आहे का नाही?
हा, जरा थोडं.
तवर रशी उतरून द्यायची छान अशी.
थोडं होऊन द्यायचं.
हां जी.
शिजली की भोपळ्याची भाजी तरी कशी आली बघा.
बघा किती छान केली आकाने भाजी.
हा.
मस्त झाली भाजी. ठीक आहे, आता चांगली शिजली हां.
शिजली बी चांगली. रबरबीत झाली या.
तर आता आम्ही मस्त जेवण करतो, आहे का नाही?
हा.
या जेवायला म्हण.
ये जेवायला, भोपळ्याची भाजी खाऊन बघा आणि करायची सांगा. बघा बघा भाजी कशी झाली.
चालतंय, bye bye.
Bye bye.